Akshara and
शौर्य सापडला का? हा, सापडला शौर्य?
शौर्य कुठे? मेनका, शौर्य कुठे? आता का वाचा बसली? मला तुझी सगळी नाटकं माहिती आहेत. तूच शौर्याला गायब केलेस हेही माहिती. आता पटकन सांग शौर्य कुठे?
ओके, हां, नेक्स्ट सांग.
त्यांनी थांबायला सांगितलं, ती थांबली.
कानाखाली बरोबर होती का? ॲक्शन.
पटकन बोलला तर मी पोलिसांना जाऊन सगळं सांगेन ना.
पोलिसांना सांगशील? जा जा सांग. काय पुरावा काय तुझ्याकडे? चल, केलं समजा कबूल, मॅच केलंय शौर्याला गायब. मग काय करणार काय आहेस? माझ्या भावाला मारलंस ना हो तू, मग म्या तुला अशी कशी सोडू? माझ्या भावाचा बदला घ्यायलाच या घरात शिरले मी. काय करणार, काय करणार?
ओके, हां, नेक्स्ट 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 करूया.
बरं झालं
हां, रोलिंग अँड
तुझा सगळा असंच पकड.
हात पक आधी हात पकडला नव्हता ना, मा मास्टरला पकडणं घ्यायची.
नाही नाही, पकडून ठेवा. याच्या आधीच पकडलं ना ते. हां,
तो कुठल्या पॉईंटला?
याच्या बाहेर, याच्या आधीच्याच लाईनला पकडला.
हा, मग ती लाईनपासून घे ना मग मित्र.
तुमची ती सगळी झाले. घरची समधी माझ्या बाजूने आहेत, बघू कसं निभावणार आहेस.
घरची समधी माझ्या बाजूने, बघू कशी निभावणार आहेस.
रोल रोलिंग अँड हात सोड. Rolling and action.
घरची समधी माझ्या बाजूने आहे, बघू ना कशी निभावणार आहेस ते. हं?
हात सोड
तुझ्या प्रत्येक श्वासात तू मला आठवत राहशील, जिवंत राहशील, तर म्या तुला जगू नाही देणार, कळलं?
मेनका, हात सोड.
पॅन
ताई, काय करतेस? मला नाही जगायचंय, नाही जगायचंय, खरंच नाही जगायचं.
या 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 मॅडम.
तू काय करू सांग, सांग मला तू.
अक्षरा,
आई, आता रेडी.
Rolling and action.
आई बघा हे काय होऊन बसलं. तर ताई माझा संशय घ्यायला लागले, म्हणून म्हणून म्या शौर्याला लपवलंय म्हणून. म्या माझ्या भाच्यासोबत असं कसं करेन? मी असं वागन का तरी?
ए, नाटकं बंद करा तुझी. सरड्यासारखे रंग बदलतीस ग.
आयो, म्या काय बी खोटं, अगं काय बी नाटकं नाही करत मी. विश्वास ठेव माझ्या, म्या नाही लपवलं शौर्याला.
मेनका.
अक्षरा, उगा काही बी बरळू नका हा. अगं शौर्य हरवल्यापासून म्या तिची अवस्था बघितलीये. बिचारीला कशाची बी शुद्ध नाही. आणि काय ग, ती स्वतःच्या भाच्याला परव
ओके, हां, पुढचं सांग, पुढचे.
पळवल.
रोलिंग अँड कोणाची लाईन आहे बेटा?
मत उधर.
तिची झाली, आता माझी.
अक्षर अक्षरा मॅम.
हां,
माझं शेवट देते ना मी. काय आहे?
नाही, रेडी.
पळवल
तुमचं ते
क्लोजमध्ये जाईल मॅडम. रोलिंग अँड
एक काम करा, सो सॉरी, इथूनच घ्या. मेनका, किती खोटं बोलणार आहे?
झालं, बस. अगं अजून किती आरोप करणार आहेस तिच्यावर? हा, हे बघ, मला खात्री आहे तिनं असं काय बी केलेलं नाही. ती असं वागूच शकत नाही.
जर तुझ्याकडनं शौर्याला
हां, ओके ओके.
नाही नाही नाही, थांब थांब थांब. काय
जर तुझ्या अं, तुझ्या हाताने शौर्याला शोधायला होत नाही, सरळ सांग.
तुझ्या हातानं शौर्य तुझं तुझं शोधायला होत नसेल तर उगा कुणावर बी खोटा आरोप सरळ सांग.
वाह वाह.
मला सांगू शकतो
हां,
रात्रीचेच कपडे घालतो.
ब्लू कम कर, ब्लू कम कर, ब्लू बंद कर.
अगं आई हो, म्या देवळात चालले होते तर असाच
डुप्लिकेटला मी डुप्लिकेट घेऊ शकतो.
थोड़ा थोड़ा कम कर.
येऊन माझ्यासमोर उभा राहिला. मला बी यायचं म्हणून हट्ट धरायला लागला
बस.
रेडी.
होता.
हाँ, यही मार्क ना, थोड़ा सा आगे आइए मेरे पास.
उगा खोटं बोलू नकोस. मग त्याच्यावर मी काय बोलते रे सर, एक मिनिट सर.
और आ जाओ. बस, ओके. आते.
अक्षरा बास.
हाँ,
अक्षरा बरं, उगाच तोंडाला येईल ते बोलू नको.
आता काही उगा डोंबावरचे आरोप करू नको. नाही नाही नाही,
क्या चाहिए?
इधर से उधर जाना.
हाँ, ठीक है.
बस झाला.
अच्छा, मैम थोड़ा आगे कैसे आएगा?
काही बी किती आरोप लावणार आहेस तिच्यावर?
मैं ऐसे ही हूँ.
मी खात्रीने सांगते, मेनका असं काही केलेलं
हाँ, ओके, बराबर है.
फिर मैं ऐसे.
जर तुझ्या हातानं शौर्याला शोधायला होत नाही ना,
परफेक्ट.
फिर मैं बीच में.
तर सरळ सांग, दुसऱ्याच्या माशी मा माथी दोष देऊ नकोस. कुठला बी राग कुठं बी काढू नकोस.
टेक करू?
Yes sir, ready.
हां, तुम्ही ऑलरेडी मॅडम. ॲक्शन.
उगा दुसऱ्याच्या माथी दोष देऊ नकस. कुणाचा राग कुणावर बी काढू नकस.
आता ऐकून घ्या माझं.
गप राहा. मला काही बी ऐकायचं नाही तुझं. तू इथून चालती हो ग. प्रसंग काय आणि चाललंय काय तुझं?
मेनका, पुढल्या चोवीस तासात मी शौर्याला शोधून काढेन आणि तुझं खरं रूप सगळ्यांसमोर आणेन, लक्षात ठेव.
अक्षरा, निघ.
थोडीशी भीती वाटली आहे, व्हॉइसवर चाललाय मेनकाचा.
हात हात असंच ठेवा, दूर ठेवा.
ओके, हा.
हां, नाही तर हात.
नाही लावत.
हां, रोलिंग अँड रोलिंग गेली आहे अक्षरा अँड ॲक्शन. बस.
व्हॉइस वर गेला.
व्हॉइसओव्हर चाललाय.
या मॅडम.
मी नका, तू नको लय विचार करूस. मी आहे तुझ्या संग. हा बाळा, नको काळजी करूस.
कट. आणि फक्त मिठी मार शेवटची.
मी विचार करणार होते, तुम्ही बोललात की लांबून हात ठेव म्हणून मी.
हां, लास्ट लास्ट मिठी मार. नाही नाही, ठीक आहे, लास्टची मिठी मार, चालेल.
हां.
रोलिंग अँड लाईन झाली मॅडमची लास्टची. अजिबात घाबरू नको. Rolling and action.
मी आहे तुझ्या संग.
Cut. Okay. या. हां, त्यांना विचार की दोनचा त्यांचा कॉम्पॅक्ट पीस पुढे आलो.
नाही, होल्ड.
क्या बोलते कॉम्पैक्ट?
Compact piece.
आओ.
हॅलो.
काही कळलं का?
नाही, पर एक दोन लोकांनी मेनकाला एकटीलाच रोडवर पाहिलंय, तेव्हा तिच्यासोबत शौर्य नव्हता.
किती वाजता?
सकाळी आठ वाजता.
सकाळी आठ वाजता? पण तेव्हा तर ती मंदिरात जायला निघाली होती. मंदिरात नाही, देवळात गेली.
देवळात. हा, चालेल. आता क्लोजला घ्यायचं. रोलिंग अँड ॲक्शन.
झालंय मग वाक्य ना?
हो, डायरेक्ट तिथून. पण तेव्हा ती नुकतीच देवळात निघाली होती आणि फोन खाली.
हां, रेडी.
And action.
आठ वाजता? तेव्हा तर ती देवळात जायला निघाली होती.
फ्लॅश. तिने सांगितलेल्या गोष्टी, स्लोली फोन डाऊन केला. जुळवाजुळव वाक्य.
मेनकाने सांगितल्याप्रमाणे शौर्यने ते कपडे काल रात्री घातले.
फ्लॅशबॅक. मेनकाचं सांगणं सगळं इथे फ्लॅश ॲड करा. शौर्यचं क्लोज वगैरे ॲड करा जिथे ते कपडे दिसत आहेत. Voice over. शौर्य जर देवळात जायचं असेल तर आंघोळ करून वेगवेगळे कपडे वेगळे कपडे घालणार. शिवाय मेनकाला देवळात जाताना ज्या लोकांनी पाहिलं त्यानुसार ती एकटी आहे. म्हणजे मेनका खोटं बोलते. Roll, passing and action. Shaurya जर देवळात जायचं असेल तर आंघोळ करून वेगळे कपडे घालणार. बर. शिवाय मेनकाला ज्या लोकांनी देवळात जाताना बघितले त्यांच्यानुसार ती एकटी आहे. याचा अर्थ मेनका खोटं बोलते. शौर्य देवळातून येताना नाही, आधीच गायब. राग मेनकाने केले. ॲक्शन. शिवाय मेनकाला देवळात जाताना ज्या लोकांनी पाहिलंय त्यांच्या म्हणण्यानुसार ती एकटी होती. याचा अर्थ मेनका खोटं बोलते. शौर्य देवळात देवळातून येताना नाही, त्याच्या आधी गायब.